आपण आलेलो आहे आता नाश्ता करण्यासाठी आणि तामिळनाडू चेन्नई या ठिकाणी अ, मी आहे. तर इथे आज नाश्ता बनवला आहे कॅन्टीनमध्ये आमच्या कंपनीमध्ये. तर अ, हा नाश्ता आहे, याला अ, सी याला काय म्हणतात? इसको उपमा.
उपमा. उपमा.
याला सी मॅ खिचडी असं म्हणतात, खिचडी. आणि त्यासोबतच ही चटणी बनवली आहे.
चटणी. चटणी, कोकोनट चटणी.
कोकोनट चटणी अ, खोबऱ्यापासून आणि डाळीपासून बनवली आहे. आणि हे आमचे मामा आहेत. तसेच अ, मी आता करत आहे नाश्ता. याला आपण अ, तिखट शेवया बोलतो महाराष्ट्रामध्ये. कसं लागतंय बघूया आपण. वा वा, सुपर आहे, मस्त.